नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो. आजीने सांगितलेलं असतं ईश्वरीच्या आईला काहीतरी गिफ्ट घेऊन जा, म्हणून तो गिफ्ट घेऊन आलेला असतो आणि तिथेच त्याला एक छान गिफ्ट मिळतं. ईश्वरीच्या आईने गरम गरम इडली केलेली असते, इडली सांबार, आणि इडली सांबार ईश्वरी खात असते. आता तेवढ्यात अर्णव येतो. अर्णव म्हणतो, वाव इडली, इडली तर मला खूप आवडते. आता अर्णव ईश्वरीच्याच बाजूला नाश्ता करायला बसतो. ईश्वरीची आई म्हणते, बसा हा सर, तुम्हालाही नाश्ता देते मी. आणि ईश्वरीची आई तिला इडली चटणी आणून देते आणि सांबारसुद्धा असतं, पण तो सांबार खात नाही. आता ईश्वरी म्हणते, सर इडली सांबार हेच कॉम्बिनेशन चांगलं आहे, तुम्ही खाऊन बघा, आमचं इंदोरचं सांबार ना एकदम बढिया असतं, तुम्ही खाऊन बघा, इडली सांबारच छान आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही मला इडली चटणी आवडते, इडली चटणी हेच कॉम्बिनेशन छान आहे, मला इडली चटणी आवडते, इडली सांबार अजिबात हे कॉम्बिनेशन होतच नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही, इडली सांबार म्हणजे इडली सांबार. अर्णव म्हणतो, नाही, इडली चटणी म्हणजे इडली चटणी. आता दोघं जण त्यावरून भांडत असतात. तेवढ्यात ईश्वरीची आई तिथे येते आणि म्हणते, अरे अरे भांडू नका, अगं ईशू खरंच इडली चटणी हेच कॉम्बिनेशन बरोबर आहे. आता मात्र ईश्वरी म्हणते, आई नक्की तू कोणाची आई आहेस, अर्णव सरांची की माझी? तेव्हा ईश्वरीची आई लगेच अर्णवच्या पाठीवर हात ठेवते आणि अर्णव म्हणतो, कितीतरी वर्षाने असं आईने माझ्या बाजूने बोलली आई असं वाटलं, माझ्या आईनेच पाठीवर हात ठेवला आहे असं मला वाटलं, मला माझ्या आईची आठवण आली. आता अर्णवचे डोळे भरून येतात आणि तो पटकन ईश्वरीच्या आईला मिठी मारतो आणि म्हणतो, काकू मला तुमच्यात आई दिसली, खरंच आईचा मायेचा हात किती वर्षांनी माझ्या पाठीवर पडला. आता अर्णवला त्याच्या आईची आठवण झालेली असते. आता ईश्वरीची आई प्रेमाने त्याच्याशी बोलत असते, गप्पा मारत असते आणि ईश्वरीसुद्धा तिथेच असते. आता ईश्वरीसुद्धा त्या दोघांच्या गप्पा ऐकत असते. अर्णव एकदम शांतपणे हसत खेळत आईशी गप्पा मारत असतो. ती ईश्वरी लगेच नमूला म्हणते, अगं नमूताई हा तर भडकूचंदच आहे ना गं, माझ्याशी कसा भडकूचंदसारखा बोलतो, किती भडकतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून मला ओरडतो आणि आता आईशी बघ कसा छानपैकी गोड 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 बोलतोय. खरंच नक्की हा कसा आहे, भडकूचंद आहे की नाही, हा खरंच रागीट आहे की प्रेमळ आहे हेच कळत नाहीये. आता तर असा एकदम सालस एकदम हळवा असा मुलगा वाटतोय बघ ना, आणि ऑफिसमध्ये नुसता असा धावून अंगावर येतो, भडकूचंद कुठला, आणि आता बघ कसा वागतोय. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी रागाने त्याच्याकडे बघत असते. तेव्हा तो म्हणतो, काय झालं, तू का अशी बघतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, काही नाही बघते, भडकूचंद किती चांगला बोलू शकतो. तेव्हा लगेच ईश्वरीची आई म्हणते, ईशू तुझे ते सर आहेत ना, मग असं बोलतात का त्यांना? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, बघा ना काकू कशी मला काहीही बोलत असते, मी बॉस आहे तिचा, पण जराही माझं काही ऐकत नाही ती, उलट मला बोलते. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, ईशू असं नाही करायचं आणि तू आजपासून जॉबला जात जा परत. तेव्हा लगेच ईशू म्हणते, काय मी परत जॉबला जाऊ, अजिबात नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, बरं झालं काकू तुम्हीच सांगितलं, ए मिस इंदोर, उद्यापासून तू कामाला यायचं आहे, कळलं ना? काकूंनीच सांगितलं आहे. ईश्वरी म्हणते, नाही नाही, मी येणार नाही आहे. ईशूची आई म्हणते, ईशू तुला जावं लागेल. अगं किती चांगले सर आहेत, तू शिकशील तेवढं तुला अजून शिकायला मिळेल. तेव्हा आता ईश्वरीला परत ऑफिसमध्ये जाण्याची तिच्या आईने परवानगी दिली आहे. अर्णव तर खूपच खुश झालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.